कॉम्रेड MD Patil आज आपल्यात नाहीत, पण त्यांचे जे विचार आहे, कर्मवीर भाऊराव पाटील, विठ्ठलरामजी शिंदे, महात्मा फुले यांचे जे विचार होते, तेच या शाळेच्या द्वारे आपण त्याचा प्रचार प्रसार करत आहोत. आणि तुम्ही आता इथून शिक्षण घेऊन पुढे निघणार आहे. तर आत्ताच एक्सपोला आकाश जाऊन आला, तर तिथे त्यांनी बऱ्याचशा कंपनीशी संवाद साधला आणि तुम्हाला इथे ITचं शिक्षण मोफत भेटणार आहे. मी तुम्हाला आता एक उदाहरण देईल. आता एक जो मुलगा बोलला तसंच तुम्ही पण बोलायला हवं, म्हणून त्याला मी जबाबदारी देईल की इथले जे मुलं आहे यांना तू वक्ते म्हणून घडवायला पाहिजे, यांच्यामध्ये लिडरशिप डेव्हलपमेंट तू इथून पुढे करावी, ही एक अतिरिक्त जबाबदारी मी त्याच्यावर सोपतो. तसेच आकाश जो गेला होता तिथे, तर तिथे त्यांनी IT जे आहेत कंपन्या मोठमोठ्या त्यांच्याशी संवाद साधला आणि तो तुमच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मोफत प्रशिक्षण तुम्हाला देणार आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण अजून देतो. एक आदिवासी मुलगा पालघरचा, त्याला कोणी उचललं? गुगलनी. त्यांनी डेटा सायन्स केलं. डेटा सायन्स करणाऱ्या मुलाला काय पगार असेल तुम्ही कल्पना नाही करू शकत. महिन्याला 1 करोड, महिन्याला 1 करोड रुपये म्हणजे 12 करोड वर्षाला. एवढं मोठं पॅकेज त्याला गुगलला भेटलेलं आहे. आणि कोण होता तो? आदिवासीच होता मुलगा. त्यामुळे काय म्हणता येईल, तूफानों से आंख मिलाओ, सैलाबों पे वार करो और मल्लाहों का चक्कर छोड़ो, तैर के दरिया पार करो. म्हणजे आपल्याला जे करायचं आहे ते स्वतः करावं लागेल आणि स्वतःलाच आपल्याला एवढं बुलंद करावं लागेल. आणि त्यासाठी सर्व आमचा स्टाफ जो आहे हा मेहनत सुद्धा आपल्यासाठी घेत आहे. म्हणून आपण इथून पुढे जे आहे आपले जे पालक आहे, पालकांना विषय अवश्य सांगावा, कारण आम्ही जे शिक्षित लोक आहे, जे नोकरीदार आहे, त्यांनी इथून पुढे शेतकऱ्यांची लढाई लढायला हवी. तर शिक्षणाची जी लढाई आहे, म्हणजे शिक्षक स्वतः लढणार नाही, पण जे पालक आहे, इथे पालक मेळावे होत असतात का? हे पालक मेळावा पण आवश्यक आहे, कारण हे ह्या शाळा बंद करणार आहे आणि मोठमोठ्या युनिव्हर्सिटी इथे आपल्या इथे येणार आहे. आणि मग पुन्हा मग तुम्हाला खोटं वाटेल, पण KGची फी सुद्धा 1-1 लाख रुपये असते. तर असा एवढा पैसा आपण देऊ शकणार आहे का आपले पालक? नाही. मग त्यामुळेच आपण पुन्हा एक बार वेळ बिगार होणार आहे, त्यासाठी पालकांची चळवळ, कारण आम्हाला वन नेशन वन इलेक्शन नाही तर वन नेशन वन एज्युकेशन पाहिजे. म्हणजे सर्वांना दर्जेदार आणि मोफत शिक्षण जे संविधानात दिलेलं आहे ते आम्हाला मिळवायचं असेल तर आम्हाला पालकांनाच हे आंदोलन करावं लागेल. आणि म्हणूनच तुमच्या पालकांना हा माझा निरोप आवर्जून द्या की तुम्ही हे आंदोलन छेडा आणि हे शाळा जे बंद करणार आहे या शाळा बंद पडू देऊ नका.
आणि शिक्षक लोक सुद्धा मग ह्या शाळा बंद पडल्या तर हे सुद्धा बेरोजगार होणार आहे. त्यामुळे शिक्षक लोकांनी सुद्धा जसं ती चेन रिॲक्शन असते त्याप्रमाणे आपण ही चळवळ इथून राबवूया. आणि शेवटी आकाशला मी खूप खूप त्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देईल आणि शेवटी हेच म्हणेल की आकाशासारखंच विशाल हृदय ठेवून इथून पुढे यांचं सर्वांचं पालकत्व तू स्वीकार आणि यांना सुद्धा मतलब खाक से उठा के उनको फलक पे, म्हणजे आकाशामध्ये त्यांना सुद्धा तुझ्या सोबत त्यांना घे, एवढंच मी विनंती करतो आणि त्याला खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.